भव्य शेतकरी मेळावा आणि आरोग्य मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न. शेतकरी बांधवांसाठी ज्ञान, मार्गदर्शन आणि आरोग्य संवर्धनाचा अनोखा संगम असलेला भव्य शेतकरी मेळावा आणि आरोग्य मार्गदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला आमदार माननीय नितीन भाऊ पवार, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा माननीय श्रीमती जयश्रीताई पवार यांच्या विशेष उपस्थितीने कार्यक्रमाला भारदस्त रूप प्राप्त झाले. तसेच कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून OMK उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय श्री SB Vasale, माननीय डॉक्टर श्री चव्हाण सर आणि OMK उद्योग समूहाचे आरोग्य रक्षक अध्यक्ष माननीय श्रीमती बोराडे मॅडम यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांना व आरोग्य रक्षकांना मौल्यवान मार्गदर्शन केले. श्री SB Vasale sir यांनी आपल्या भाषणात गोमातेचे रक्षण, भूमातेचे रक्षण, बळीराजाची सेवा आणि मानवी जीवनाच्या आरोग्याची सेवा हा संकल्प मांडला. या मेळाव्यात शेतकऱ्यांसाठी नवीन तंत्रज्ञान, सुधारित कृषी पद्धती, माती परीक्षण, प्रमाणित बीज, खतांचा योग्य वापर, कीटकनाशक व्यवस्थापन तसेच पिकांचे संरक्षणासाठी लागणाऱ्या उपाययोजना याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. आरोग्य मार्गदर्शन सत्रात doctor Shri Sunilji Chavan, CEO, Chavan Group of Medical Institute, Pune यांनी शेतकरी आणि आरोग्य रक्षकांना शारीरिक आजार, घरगुती उपचार, नियमित व्यायाम आणि संतुलित आहाराचे महत्त्व यावर माहितीपूर्ण मार्गदर्शन केले. हा उपक्रम शेतकरी समाजासाठी एक ऐतिहासिक संधी ठरला, ज्यात शेतकऱ्यांना केवळ ज्ञानच नाही तर त्यांच्या प्रश्नांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमाचे आयोजन OMK शेतकरी उद्योग समूह आणि कळवण, सुरगाणा व बागलाण तालुक्यातील सदस्यांच्या सहकार्याने करण्यात आले.
आजच्या या OMK संस्थेच्या वतीने आता जो काय कृषी शेतकऱ्यांसाठी गोसेवा तर विषयावर काही आजचा कार्यक्रम ठेवला आहे, त्यासाठी ज्यांनी मार्गदर्शन केलं ते वाळे सर, त्यांच्यासमोर आलेल्या मॅडम, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष जयश्री पवार, केतन महाराज, लक्ष्मण पवार, आमचे मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन दत्तू गायकवाड, समोर उपस्थित असलेले सर्व शेतकरी बंधू आणि भगिनी. आता मागच्या वेळेस आपण मागच्या महिन्यात मेळावा घेतला होता, तेव्हाही त्यांनी जो हा विषय मांडला तोच विषय मी त्या दिवशी मांडला होता. थोडं जरा शेतकऱ्यांनी जागरूक व्हायला पाहिजे, मी या मताचा आहे बरं का सर्वांनी. आता याच्या पुढे कुठलाही कार्यक्रम आला तर आता कसं यांनी आणलं वह्या पुस्तक आलं, वह्या पुस्तकं घेऊन येत जा प्रत्येकाने बरं का, लिहित जायचं विषय. जे तरुण मंडळी असेल त्यांनी विषय लिहून घ्यायचा, जरी बाकीच्यांना जमलं नाही लिहायला, पण जे कोणी मार्गदर्शन करतात ते आपल्याला काय सांगतात त्याचं आपण मुद्दे, महत्वाचे मुद्दे लिहून घेतले पाहिजे, एक लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला सांगतो, आता पण माझ्या खिशात आपलं म्हणजे मी सर्व महत्वाचे मुद्दे लिहून ठेवले होते. मला काय करायचं 5 वर्षात, मागच्या हा तो कागद आहे. याच्यात मी माझ्या पोराचंही लग्नाचं लिहिलं होतं. पहिला विषय माझ्या पोराचं लग्नच लावायचं बरं का, ऋषीचं लग्न. म्हणजे असं लिहिलं पाहिजे प्रत्येकाने. पण आरोग्याची सुविधा असेल, सब स्टेशन असतील, इतके कोटीचे रस्ते आणायचे, इतक्या कोटीचे, तर मी याच्यावरती जेवढे लिहिले त्याच्यापेक्षा मी काही पटीने रस्ते आणले, कामं आणले. तर असं प्रत्येकाने मुद्दे लिहून घेत जायचे. जरी इथं नाही आठवलं, इथं म्हणजे कार्यक्रम असला तर लिहूनच घ्यायचं. इतर वेळेस आपण जेव्हा घरी असतो तेव्हाही लिहिलं पाहिजे. आपण टीव्हीवर बघतो, युट्यूबवर बघतो. आता मी काल परवा BBC news बघितली. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतातून अमेरिकेला गवार एक्सपोर्ट व्हायची, माहिती आहे? गवार का बरं सांगा बरं का? हा भाजी, हा हा पण ते कशाला भाजी करायची का काय? त्याची ते भाजी नाही करायची, त्यातलं बी काढून त्यातून ते गम काढून औषधी आणि इतर गोष्टीमध्ये त्याचा वापर करायचा. पण आता हे टेरिफ वाढल्यामुळे मलाही कळालं BBC न्यूजमध्ये टेरिफ वाढलं ना, आता 50% टेरिफ केलं आपल्या अलीकडच्या मालावर. साठी, धरणासाठी, अमुक धमुक याच्यासाठी आपल्याला काही करावं लागलं का कोणाला? काही करावं नाही. त्याच्यामुळे आपण थोडं निवांत आहे, पाणी येतंय ना, भाऊ सोड तांबरी नदीला पाणी सोडा, केव्हाही पाणी सोडायचं. की पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, कसं वापरलं पाहिजे. आता हे वंजारीचे लोक आहेत, यांना मी 1.75 कोटी मंजूर केलं, दिलं एकाने बंधारा बांधून, यांच्या गावात दिला बंधारा 1.75 कोटी तिकडं जुना बंधारा 72 नंबर. हे असे तर जर आता साहेबांनी तुमच्यासाठी जर एवढं दिलंय, कैलासवासी पवार साहेबांनी, तर आपण त्याचा आपण काही पटीने पुढे गेलं पाहिजे आपल्या कळवण तालुक्यात, कळवण तालुक्याचे मंडळी. आता हा आजचा या कार्यक्रमाचं व्हॉट्सअप बघून मला कळमण्याच्या मुलाचा फोन आला होता. कळमण्याला गायकवाड म्हणून पोरगा वांगणपाड्याला, तो म्हणे भाऊ असा एक कार्यक्रम आमच्या सुरगाण्यातही घ्या. म्हणे आपले मागच्या वर्षी आंबे कुठे अमेरिकेला एक्सपोर्ट झाले म्हणे, सुरगाण्यात झाले होते. ते म्हणे आंब्याचे तज्ञ बोलवा ना, आपण त्यासाठी शेत. म्हणजे सुरगाण्याचे लोक फोन करून लगेच सांगतात, विचारतात. तर आपण आता कुठेतरी हे व्हायला पाहिजे, सरांनी म्हणून जागरूक होऊन गावात बसलं पाहिजे, विषयाचं देवाणघेवाण केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय फवारलं पाहिजे, काय नाही. आता त्या दिवशी मी बोललो, सेंद्रियकडे लक्ष द्या. प्रत्येक मी त्या अधिकाऱ्यांना कडक सूचना दिल्या की आता हे पीक झाल्यावर त्यांना मी सूचना केल्या की प्रत्येक गटात म्हणजे आपलं पंचायत समिती गटात काही गावं निवडा आणि ते सेंद्रिय कसं करता येईल यासाठी प्रयत्न करा. मिळतंय का युरियाचं खत? मिळतंय का? नाही. काय गोणी मिळून राहिली आता? 300. हा तेच ना, काही जास्त पण घेतायत, त्याच्यात लिंकिंग पण घेतायत. ही गोण घेतली तर अमुक अमुक तुम्हाला गोण घ्यावं लागेल, बरोबर आहे की नाही? मग हे कुठेतरी थांबवा ना. कोण तुम्हाला सांगतं की उत्पन्न होत नाही? एखाद्याने अर्धा एकर तर करा, सेंद्रिय अर्धा एकर तर करून बघा ना, काय फरक पडतो.
जमलं तर काही गायींचा पण विचार करा, शेळ्यांचा विचार करा, कोंबड्यांचा विचार करा. आता तुम्हाला माहिती आहे का, आपल्या इकडचं बॉयलरचं अंड बरं का, तुम्ही तेही बघा, अमेरिकेत आपलं अंड कोण खातं? कोण खातं अमेरिकेत? कुत्रा आणि मांजरांना खाऊ घालतात. अजून ते आपल्या त्या क्वालिटी, पण आपण खातो. आपण खातो बरं का, पण ते नाही खात. ते म्हणतात हे आमच्याकडे इकडचं अंड माणसं नाही, ते कोणाला खाऊ घालतात? कुत्र्याला आणि मांजरीला. अजून टेक्नॉलॉजी तेवढी गेलेली नाही. आता मी कुठे तज्ञ आहे, मी फक्त हे मोबाईल बघून सांगतो आणि ते पोटतिडकीने सांगतो, जरा बघून करा सगळ्यांनी. ते मोबाईलमध्ये भलतंच खेळत बसता आणि इकडे तिकडे पोलीस स्टेशनला मग फोन करा. हा, तरुण पोरांना म्हणतो, आई बापांचं पोरांकडे लक्ष नाही. हा, तर थोडं या गोष्टीकडे लक्ष द्या, तरुण मुलांकडे. थोडं जरा समाज भरकटत चाललाय. हे जे काही आपण आता आजचं शिबिर आहे त्याचं जे मार्गदर्शन तुम्ही घ्याल, निश्चितच मी त्या दिवशी बोलल्याप्रमाणे आपण परत एकदा वेळोवेळी तज्ज्ञांना बोलवत जाऊ. आपल्या तालुक्यात असेल किंवा कृषी प्रदर्शन कसं भरवता येईल यासाठी आपण प्रयत्न करू, बरं का. जमलं तर म्हणजे आपण कांताराम एकदा ठरवा, सगळे तरुण शेतकरी बोलून घ्यायचे, म्हणजे जे शिकलेले आपले कृषीमध्ये असेल, ॲग्री BSc agri झालेले असेल, तर आपण त्यांचा एक वेगळा म्हणजे जरा गावात मार्गदर्शन करतील. आपण एक त्यांचे एक मेळावा घेऊ तरुण वर्गाचा. त्यांच्याकडे सध्या एकदम हायफाय मोबाईल आहे पोरांकडे. हां, त्याच्यामुळे अधिक काही वेळ घेणार नाही, कारण की मी 11:15ला आलो नाही म्हणून म्हटलं जास्त काही वेळ लावणार नाही, कारण की मी थोडा वेळेचा म्हणजे क्वचित केव्हा तरी लेट होतो, पण मी शक्यतो 99% लेटमध्ये होत नाही कार्यक्रमात. माझं घड्याळ 10 मिनिटं पुढे राहतं. जसं अजितदादांचं घड्याळ 10 मिनिटं पुढे राहतं ना, तसं मी माझं घड्याळ 10 मिनिटं पुढे ठेवतो आणि कामाची पद्धत ठेवतो. तर आज जे काही मार्गदर्शन होईल सर्वांनी त्याचं व्यवस्थित हे करून घ्या. काही अडचणी असल्यास त्यासाठी तुम्ही भेटत जा, सांगत जा. आता बऱ्याच वेळा आता इथं असतोच, पण शक्यतो सकाळी येत जा. मला काय अडचण नाही, मला कधी पण भेटत, पण बिचारा तुम्ही त्या ताईचे खूप हाल करून देता. कोणी 7ला येतं, कोणी 8ला येतं. तुम्हाला कच्ची पक्की पोळी खावं लागतं. हां, बरं का, यायचं तर सकाळी यायचं बरं का. सकाळी यायचा 12 वाजेपर्यंत, मग 12 नंतर काय नाही. तर आता तुम्हाला विशेष करून एक सांगणं आहे की आपण आता पाण्याचं आपण कडक नियोजन होणार आहे शासनाकडनं. याच्या पुढे लक्षात ठेवा. हर्षल महाराज, प्रभू जाधव, आता ठीक आहे, ते वंजारीच्या लोकांना तर काही पाटाचं पाणी नाही आहे. किती फरक पडतो, फरक आहे की नाही आपल्यात? मग हे बिचारे आता कसे बसे एक गाडी घेऊन आलो, किती भाडं खर्च केलं?
हा, तर जरा आपण, माझं हे म्हणणं आहे की जर दादासाहेबांनी आपल्याला एवढं सर्व दिलं असल्यामुळे तर आपण सर्वांनी थोडं ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, बरं का?
चिंचाटाला माझं माहेर आहे, त्याच्यामुळे काही फार लांबचे नाहीत आम्ही. तर फक्त माझी एक विनंती आहे की तुम्हाला जे काही अडचण असेल तुम्ही बिनधास्त आमच्याकडे या, एवढीच मी तुम्हाला एक हात जोडून विनंती करते. गावात काही कायदा सुव्यवस्था असेल, तुम्हाला काही अडचणी असतील, काही गावात भानगडी असेल, जसं त्या दिवशी आता आम्ही खडकीला गेलो होतो, तर पोलीस पाटलांनी खूप छान मदत केली. एक मुलगा खूप दारू पिलेला होता, हातात कुऱ्हाड घेऊन फिरत होता आणि भरपूर मुलं तरुण होते, तरीसुद्धा त्यांनी ती सिच्युएशन आम्ही जाईपर्यंत चांगली हँडल केली. त्याच्यानंतर आम्ही त्याला कायदेशीर व्यवस्थित समज वगैरे दिली. तर जी तरुणाई वर्ग आहे किंवा तुम्ही जे गावातले प्रतिष्ठित लोक, पंच जे आहेत, तर फक्त आम्ही येईपर्यंत, तिथे येईपर्यंत तेवढी परिस्थिती हाताळा, कारण की शेवटी काय आपला ग्रामीण भाग आहे, यायला कमीत कमी तुम्ही फोन केल्यानंतर एक अर्धा तास, पाऊण तास एवढा लांब यायला लागतोच आम्हाला. तुम्ही आम्हाला फोन केल्यानंतर तर आम्ही येईपर्यंत फक्त तेवढी एक परिस्थिती हाताळा, एवढीच मी तुम्हाला विनंती करते. आणि तुमचे जे पोलीस पाटील असेल, सरपंच असेल, गावात प्रतिष्ठित लोक असतील, बरेचसे गावात तंटामुक्त गाव आहेत, त्याच्यानंतर एक गाव एक गणपती खूप चांगल्या योजना आहे इकडे ह्या भागामध्ये खूप चांगल्या, जवळजवळ आपल्याकडे 70-71 गणपती बसले तर 50 गावांमध्ये एक गाव एक गणपती योजना आहे, म्हणजे चांगल्या योजना आहेत ह्या सगळ्या. तर सगळ्यांना हीच विनंती आहे की तुम्हाला काही अडचण असेल तर बिनधास्त आमच्याकडे या. महिलांसाठी तर माझे दरवाजे कायम उघडे आहेत. <laughs> हो, अरे वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट. तुम्ही सांगा फक्त, मी तुम्हाला काय सांगितलं, आम्ही तुमच्यासाठीच आहे. तुम्ही सांगा फक्त, तुम्ही आमच्यापर्यंत एक पाऊल या, आम्ही तुमच्याबरोबर दोन पावलं येणार. फक्त आम्हाला सांगा, तुम्ही आमच्यापर्यंत आलेच नाही तर आम्हाला अडचणी समजणार कशा? नाही, त्याची प्रोसिजर सांगेल मी तुम्हाला. या तुम्ही पोलीस स्टेशनला, ते प्रोसिजर कशी असते त्याची. ठीक आहे, ही छोटीशी ओळख माझी. बिनधास्त या पोलीस स्टेशनला. धन्यवाद.